तर मित्रांनो, सिडकोने नुकतीच आपल्याला माहिती आहे की जी काही माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना जाहीर केलेली त्याचं बुकलेट प्रसिद्ध केलेलं आहे. बुकलेट प्रसिद्ध कसं बघायचं असं तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला साईट वेबसाईटला जायचं आहे सिडकोच्या. सिडकोची वेबसाईट आहे मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की H T T P S slash slash Cidcohomes dot com या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. व्हिजिट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील. तुम्ही ऑलरेडी ही प्रोसेस केलेली असणार आहे, मी सांगत बसणार नाही मित्रांनो. फक्त एवढं लक्षात द्या की तुम्हाला चौदा जानेवारीपर्यंत तुम्हाला हे सगळे ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. आता या ठिकाणी पहा, महत्त्वाचं म्हणजे जे काही बुकलेट आहे, पूर्वीचं जुनं बुकलेट आतापर्यंत दाखवत होतो, पण आता म्हाडाने सिडकोने नवीन बुकलेट प्रसिद्ध केलेलं आहे. नेमकं ते नवीन बुकलेट कसं डाउनलोड करायचं, त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे, काय काय महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत नेमकं किती घरे आहेत, किती एकूण घरे उपलब्ध आहेत, एकोणीस हजार आहेत, पंधरा हजार आहेत, अठरा हजार आहेत, नऊ हजार आहेत, ॲक्च्युअल किती आकडा आहे हे पाहणार आहोत. त्याशिवाय ज्या काही शर्ती आहेत, ज्या काही अटी आहेत, काय फॉर्मॅट आहेत, काय नियम आहेत, हे सगळे आज वेगवेगळ्या भागातून ही माहिती पाहणार आहोत. तर आता पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नवीन बुकलेट डाउनलोड करण्यासाठी खाली जायचं एकदम शेवटला. शेवटला आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे सगळे ऑप्शन्स दिसतील. या ठिकाणी महागृहनिर्माण योजना वगैरे दिसतील. बघा, ऑनलाईन नोंदणी पुस्तिका, ऑनलाईन नोंदणी पुस्तिकेला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही बुकलेट आहे ते या ठिकाणी दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे बुकलेट आहे, म्हणजे तुम्ही बुकलेट पाहू शकता. तर अशा प्रकारचे बुकलेट आहे मित्रांनो, हे बुकलेट डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड करून झाल्याच्यानंतर आपल्याला त्याचं काय काय महत्त्वाची माहिती दिली आहे हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर खूप व्यवस्थित म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने हे बुकलेट डाउनलोड करण्यात आलेलं आहे, म्हणजे बनवण्यात आलेलं आहे. इथे पहा सिडको शहराचे शिल्पकार वगैरे सगळं दिलेलं आहे. महत्त्वाचं मित्र आहे, माझा फर्स्ट फर्स्ट चॉईस नवी मुंबईमध्ये, माझा फर्स्ट चॉईस नवी मुंबईमध्ये. आता इथे माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना आहे त्याच्यामध्ये माझा फर्स्ट चॉईस असं ते इंग्लिश वाटतंय, थोडं इंग्लिशमध्ये आहे, पण माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना अशा प्रकारचं हे बुकलेटचं मेन पेज आहे, कव्हरिंग पेज आहे, तुम्ही पाहू शकता. माहिती पुस्तिका डिसेंबर दोन हजार पंचवीस ही आपल्या आत्ताच जी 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 काही लेटेस्ट लॉटरी आली त्याची ही माहिती पुस्तिका आहे. सिडकोची महागृहनिर्माण योजनेची याच्यात माहिती दिली आहे मित्रांनो, तुम्ही ते वाचून घेऊ शकता किंवा नंतर वाटल्यास हवं तर मी वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देईल ती माहिती, पण आता सध्या महत्त्वाचे आपण मुद्दे पाहणार आहोत. इथे व्यवस्थापकीय संचालकांनी जो काही मेसेज दिला आहे तो मेसेजसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता हे मेसेज मेसेज वाटल्यास तुम्ही नंतर बघून घ्या व्यवस्थितरित्या. आता याच्यानंतर पुढे बघा जी अनुक्रमणिका आहे, अनुक्रम आणि याच्यात विशेष म्हणजे एक बदल हा करण्यात आलेला आहे की वेगवेगळे जे नवी मुंबईची जी खासियत आहे, जे नवी मुंबईची वैशिष्ट्य आहेत ती वैशिष्ट्य बॅकग्राऊंडला टाकलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे सिडकोचं ऑफिस आहे, इथं जे काही एअरपोर्ट आता नव्याने बनवण्यात आलेले आहे तो इथे टाकलेला आहे, त्याचा प्लॅन टाकलेला आहे. अनुक्रमणिकामध्ये तुम्ही पाहू शकता सिडको महागृहनिर्माण योजना डिसेंबर दोन हजार पंचवीस प्रकल्पाचा तपशील आहे पाच नंबर पेजवरती. प्रकल्पाचे महा महारेरा तपशील असतील, मुंबई महा आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सानिध्यात व प्रकल्प सुविधा, सिडको महागृहनिर्माण योजना गट आहेत, पात्रता निकष, सर्वसाधारण रीबुकिंग पद्धत, ऑनलाईन नोंदणी, के वाय सी प्रक्रिया, तुमच्या पसंतीचे स्थळ, टावर, मजला क्रमांक निवड, सोडतीची प्रक्रिया क्रम, देयक देयक, अटी व शर्ती, परिशिष्ट आणि कागदपत्रे आणि फॉर्म, प्रतिज्ञापत्र एवढी माहिती देण्यात आलेली आहे. आता सिडको महागृहनिर्माण योजना डिसेंबर दोन हजार पंचवीस तपशील तपशील मी पुन्हा सांगणार आहे मित्रांनो, कारण याच्यात काही असे काही थोडेसे बदल दिसत आहेत, पण महत्त्वाचं की इथे नव्याने टू बी एच केची घरे ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढवली आहेत. आता ही टू बी एच केची घरे कुठे वाढवली असा जर प्रश्न कराल तर ही वाढवली मित्रांनो खारकोपर या ठिकाणी. आता पहिला आपण संपूर्ण माहिती पाहूया मित्रांनो, नेमकं काय काय तुम्ही मी थोडं फास्टमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी मित्रांनो सिडको महागृहनिर्माण योजना डिसेंबर दोन हजार पंचवीस प्रकल्पाचा तपशील. आता प्रकल्पाचा संपूर्ण तपशील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तपशील तुम्ही पाहून घेऊ शकता, त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेच मी सांगेल पुढे त्याची माहिती सगळी. पण महत्त्वाचं म्हणजे नेमकं बुकलेटमध्ये काय काय पॉईंट आहे तुम्ही ते पहिले बघून घ्या. इथे आहेत किमती आणि त्याचा स-, प्रकल्पाचा तपशील आहे. प्रकल्प तपशील महारेरा, महारेरानुसार तुम्हाला व्हेरीफाय करायचं असेल तुम्ही या महारेराचे जे काही क्यू आर कोड आहेत त्याच्यावरती जाऊन तुम्ही प्रकल्पाचे तपशील सगळे व्हेरीफाय करू शकता. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सानिध्यात इथे नम-, नवी मुंबई विमानतळाचा मॅप दिलेला आहे आणि तिथे कोणते कोणते प्रकल्प कुठे कुठे आहेत हे सगळं त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. प्रकल्पामध्ये सुविधा कोणत्या कोणत्या आहेत याची माहिती देण्यात आलेली आहे. त्याशिवाय सिडको गृहनिर्माण योजना गट, गट कोणते कोणते आहेत, ई डब्ल्यू एस उत्पन्न गट त्याच्यासाठी काय कार-, काय नेमकं, अ, क्रायटेरिया आहे, अल्प उत्पन्न गट त्यासाठी नेमकं काय क्रायटेरिया आहे, पात्रतेचे निकष काय आहेत गटाच्या आधारे, अ, त्याशिवाय, अ, पक्क्या घराची नेमकं जे पी एम ए आहे त्याच्यासाठी काय नियम आहेत, आर्थिक ई डब्ल्यू एससाठी काय नियम आहेत, एल आय जीसाठी काय नियम आहेत, त्याशिवाय जे काही, अ, अ, म्हणजे संविधानिक प्रवर्ग आहेत ते कोणते आहेत, असंविधानिक प्रवर्ग कोणते आहेत, सर्वसाधारण अटी काय आहेत, ई डब्ल्यू एससाठी काय आहेत, एल आय जीसाठी काय सर्वसाधारण अटी आहेत याची माहिती दिलेली आहे. सदनिकची मालकी काय आहे, कधी कधीपर्यंत घर विकू शकतो, कधीपर्यंत काय काय किंमत कशी वाढत जाणार आहे हे सगळी माहिती दिलेली आहे. अ, त्याशिवाय इथे सगळे इमेजेस तुम्ही पाहू शकता, खूप चांगले चांगले इमेजेस टाकलेले आहेत. त्याशिवाय जे काही महत्त्वाचे अटी आहेत त्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. अ, त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की, अ, जे, अं, बुकिंगची पद्धत आहे, बुकिंगची पद्धत कशी आहे, कशा प्रकारे तुम्ही पस-, पसंती देऊ शकता याची माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्याशिवाय ई व ई के वाय सी कशी करायची त्याची सुद्धा माहिती दिली आहे, त्याचे टप्पेसुद्धा देण्यात आलेले आहेत, जे पाच टप्पे आहेत महत्त्वाचे, पाच टप्प्याची माहिती देण्यात आलेली आहे. नंतर स्थळ, टावर आणि मजला क्रमांक निवड, म्हणजे तुमच्या पसंतीचं स्थळ, टावर, मजला कसा निवडायचा आहे याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. अ, आणि त्याशिवाय देयकाच्या अटी व शर्ती, तुम्हाला कशा कशा प्रकारे पैसे भरायचे आहेत, डी पी सी कधी लागणार आहे हे सगळं तुम्हाला नंतर एन ओ सीसाठी काय करावं लागणार आहे, तुम्हाला जी एस टी काय, अम, शुल्क लागणार आहे हे सगळं दिले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत ही सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याशिवाय फॉर्म्स आणि प्रतिज्ञापत्र सविस्तररित्या या बुकलेटमध्ये देण्यात आलेली आहे आणि म्हणून कृपया तुम्ही हे बुकलेट पाहून घ्या मित्रांनो. तुम्ही डाउनलोड कसं करायचं हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो या सगळ्या प्रकल्पामध्ये, या सगळ्या बुकलेटमध्ये काय महत्त्वाची माहिती आहे, त्याच्यातून कोणती कोणती महत्त्वाची माहिती पाहायला पाहिजे आणि आज आपण जो काही या भागामध्ये नेमकं काय काय बघणार आहोत हे आपण पाहूया. पहिलं प्रकल्प आणि त्यांचे जे काही, अ, एरिया आहे म्हणजे घरांचा एरिया याची पण माहिती पाहूया मित्रांनो, कारण ही माहिती पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जसं मी सांगितलं की काही काही ठिकाणी टू बी एच केची घरांची संख्या वाढलेली आहे.
आता या ठिकाणी पहा, स्थळ, प्रकार, रेरा, चटई क्षेत्र चौरस मीटर, चटई क्षेत्र चौरस फूट, टावरची संख्या, सदनिकांची संख्या म्हणजे युनिट म्हणजे सदनिका आणि किंमत, अशा प्रकारे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. इथे पहा एक नंबर खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या ठिकाणी सव्वीस पूर्णांक शहाऐंशी ते सत्तावीस पूर्णांक नऊ चौरस मीटर कार्पेट एरिया आहे. अर्थात तीनशे बावीस चौरस मीटरचा कार्पेट एरिया देण्यात आलेला आहे. एकूण घरे आहेत, एकूण इमारती आहेत मित्रांनो अकरा आणि अकरापैकी नव्याण्णव घरे त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सध्या उरलेली बाकीची घरे ही पूर्वीच्या लॉटरीमध्ये सोल्ड आउट झालेली असल्याचं समजलेलं आहे. किंमत आहे मित्रांनो बावीस लाख साठ हजार रुपये. नंतर खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक एकोणचाळीस सगळ्यात मोठा प्रकल्प आहे, म्हणजे म्हाडा सिडकोचा सगळ्यात मोठा प्रकल्प. त्या ठिकाणी तीनशे बावीस कार्पेट एरिया मित्रांनो, एक्केचाळीस इमारती आहेत. बघा एक्केचाळीस इमारती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. चार हजार पाचशे नव्याण्णव म्हणजे सगळ्यात जास्त घरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले, चार हजार पाचशे नव्याण्णव, तेवीस पूर्णांक पन्नास, तेवीस लाख पन्नास हजार त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. नंतर खारघर बस डेपो या ठिकाणी ई डब्ल्यू साठी घरे आहेत मित्रांनो, तीनशे बावीस कार्पेट एरिया आहे, दहा इमारती आहेत आणि एकशे एक्क्याण्णव घरे उपलब्ध आहेत. त्याची किंमत आहे त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये. खारकोपर टू ए प्लॉट क्रमांक टू ए या ठिकाणी ई डब्ल्यूची घरे आहेत, कार्पेट एरिया तीनशे बावीसच आहे, तीन इमारती आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी तीन इमारतीमध्ये आत्ता सध्या सतरा सदनिका उपलब्ध आहेत, ज्याची किंमत चौतीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. नंतर Kharkopar two B plot number two बीमध्ये ई डब्ल्यूची घरे आहेत मित्रांनो, तीनशे बावीस कार्पेट आहे, तीन सदनी तीन इमारती आहेत आणि पंधरा सदनिका उपलब्ध आहेत. त्याची किंमत चौतीस लाख ऐंशी हजार एवढी ठेवण्यात आलेली आहे. कळंबोली बस डेपो या ठिकाणी ई डब्ल्यूची घरे आहेत, तीनशे बावीस कार्पेट, आठ इमारती आहेत एकूण कळंबोली या ठिकाणी आणि एकशे एकावन्न घरे उपलब्ध आहेत, ज्याची किंमत सदतीस लाख सत्तर हजार एवढी ठेवण्यात आलेली आहे. नंतर बामण डोंगरी या ठिकाणी ई डब्ल्यू साठी घरे आहेत, तीनशे बावीस कार्पेट एरिया मित्रांनो, त्रेचाळीस इमारती आहेत. म्हणजे मला वाटतं ह्या सेक्टर क्रमांक एकोणचाळीस पेक्षा जास्त त्रेचाळीस इमारती म्हणजे सगळ्यात मोठा प्रकल्प बामण डोंगरी ठरला आहे. दोन नंबरचा प्रकल्प सेक्टर एकोण एकोणचाळीस आहे. या ठिकाणी त्रेचाळीस इमारतीमध्ये फक्त एक एकशे चौवेचाळीस घरेच उपलब्ध आहेत, कारण बामण डोंगरीची घरे ऑलरेडी सोल्ड आउट झालेली आहेत. अठ्ठावीस लाख सत्तर हजार त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. नंतर बघा आता एल I G, L I जीसाठी घरे आहेत खारघर पूर्व तळोजा सेक्टर क्रमांक सदतीस या ठिकाणी अल्प उत्पन्न गट या ठिकाणी जे काही आहे ते तीनशे अठ्ठ्याण्णव कार्पेट एरियाचे घरे आहेत. बघा तीनशे अठ्ठ्याण्णव ही तीनशे बावीसची झाली, आता ही तीनशे अठ्ठ्याण्णवची आहेत, याला आपण एल I G A असं म्हणतो, एल I G A. आणि असे चार इमारती आहेत मित्रांनो, त्या ठिकाणी चार इमारतीमध्ये अडतीस फ्लॅट उपलब्ध आहेत, ज्याची किंमत तीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. नंतर पनवेल बस पनवेल पश्चिम बस टर्मिनल एल I जीसाठी एल I जीसाठी घरे आहेत आणि कार्पेट एरिया तीनशे बावीस आहे, दोन इमारती आहेत आणि सहा सदनिका उपलब्ध आहेत, ज्याची किंमत चाळीस लाख साठ हजार रुपये ठेवण्यात आलेली आहे. आता सगळी किंमत दहा टक्के कमी करून दिलेली मित्रांनो. नंतर आहे खारघर बस टर्मिनल एल I जीसाठी घरे आहेत, तीनशे बावीस कार्पेट एरिया, दोन इमारती, दोनच घरे उपलब्ध आहेत, किंमत आहे त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये. मानसरोवर रेल्वे स्टेशन तुम्ही पाहू शकता, मानसरोवर रेल्वे स्टेशन एल I जीसाठी घरे आहेत, तीनशे बावीस कार्पेट एरिया आहे, अकरा इमारती आहेत आणि एकवीस सदनिका सध्या उपलब्ध आहेत, सदतीस लाख सत्तर हजार रुपये त्याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. मानसरोवर स्टेशनच्या नंतर तुम्ही पाहू शकता खांदेश्वर रेल्वे स्टेशन या ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटासाठी घरे आहेत, तीनशे बावीस कार्पेट एरिया आहे, सतरा इमारती आहेत मित्रांनो. सतरा इमारतीमध्ये एकोणपन्नास घरे उपलब्ध आहेत, ज्याची किंमत बेचाळीस लाख एवढी ठेवण्यात आलेली आहे. नंतर एक खारकोपर सेक्टर क्रमांक सोळा ए भूखंड क्रमांक तीन अल्प उत्पन्न गटासाठी आहेत मित्रांनो, तीनशे बावीस कार्पेट आहेत, एकोणीस इमारती आहेत, दोनशे सत्याहत्तर घरे आहेत आणि छत्तीस लाख सत तीस हजार रुपये याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटासाठी तीनशे बावीस घरे आहेत, पंधरा इमारती, पाचशे चोवीस घरे आहेत आणि सहासष्ट लाख सत्तर हजार रुपये याची किंमत अरे बापरे ठेवण्यात आलेली आहे. हा, वाशी ट्रक टर्मिनल सहासष्ट लाख सत्तर हजार रुपये एवढी किंमत आहे, जी दहा टक्के कमी करून ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे येथील घरे जास्त प्रमाणात खाली आहेत मित्रांनो. नंतर खार खारघर railway station, Kharghar railway station या ठिकाणी जे एल आय जी बी उत्पन्न गट आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाचशे चाळीस कार्पेट एरिया आहे मित्रांनो, सतरा इमारती आहेत, सतरा इमारतीमध्ये फक्त चौऱ्याहत्तर घरेच उपलब्ध आहेत, किंमत आहे सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये. नंतर खारकोपर पी थ्री विस्तार क्रमांक पी थ्रीमध्ये दिले. आता हे नवीन हा जो काही आहे मित्रांनो हे सगळं नवीन आहे, पहिल्यांदाच याचा समावेश करण्यात आलेला आहे, म्हणून खारकोपर पी थ्री आणि खारकोपर पश्चिम. तर एल आय जी उत्पन्न गटासाठी तीनशे बावीस एरियाची घरे आहेत, सात आणि सॉरी सात इमारती आहेत आणि सातशे तेवीस घरे उपलब्ध आहेत. म्हणजे पहिल्यांदाच हा प्रकल्प आहे, किमती अजून जाहीर केलेल्या नाहीत, पण सातशे तेवीस घरे आहेत मित्रांनो. आता खारकोपरचं जर अगोदरचं तुम्ही पाहिलं की खारकोपर जे काही त्यांनी किंमत दिलेली आहे पूर्वीचं तुम्ही पाहू शकता ई डब्ल्यू एसचं, तर त्याच्या किमती चौतीस लाख अडतीस हजार, ई डब्ल्यू एसच्या चौतीस लाख ऐंशी हजारापर्यंत आहेत. याचा अर्थ जे काही खारकोपर ई डब्ल्यू एसच्या किमती एल आय जीच्या किमती ज्या छत्तीस लाख तीस हजार आहेत त्याच रेंजमध्ये ह्या किमती असू शकतात मित्रांनो, पण किमती दिलेल्या नाहीत, पण सातशे तेवीस घरे आहेत. नंतर खारकोपर याच ठिकाणी पी थ्री एल आय जीसाठी टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो, अतिशय महत्त्वाची नव्याने समाविष्ट केलेली आहेत टू बी एच केची घरे पाचशे चाळीस कार्पेट एरियाची, दहा इमारती आहेत आणि दहा इमारतीमध्ये एक हजार चारशे पंचवीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ज्यांना खारकोपर, बामण डोंगरी किंवा उलव्यामध्ये टू बी एच के घरे पाहिजे असतील त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. किमती अद्यापही जाहीर केलेल्या नाहीत. खारकोपर पश्चिम या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी तीनशे बावीस कार्पेट एरियाच्या आठ इमारती आहेत आणि आठशे शहाण्णव घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. किमती लवकर जाहीर केल्या जातील, किमती जाहीर केलेल्या नाहीत. म्हणजे अशी एकंदरीत नऊ हजार दोनशे एकोणपन्नास घरे ही नव्या लॉटरीमध्ये किंवा नव्या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. मी परत सांगतोय, आपण एकोणीस हजार एकोणीस हजार बोलत होतो, पण हे फक्त नवीन याच्यासाठी एकोणीस नऊ हजार दोनशे एकोणपन्नास आहेत. उर्वरित जे काही नऊ हजार दोनशे साडेनऊ हजार घरे आहेत ती जे मागील लॉटरीतील जे विजेते आहेत, ज्यांना कन्फर्मेशन घ्यायचे आहे, ज्यांना घ्यायची इच्छा आहे त्यांना ती घरे अलॉट केली जाणार आहे, त्यांना तशी संधी दिली जाणार आहे. आणि म्हणून ह्या किमती किंवा हे सगळी माहिती पाहणं तितकंच महत्त्वाचं मित्रांनो, जेणेकरून आपल्याला हे एक अंदाज आला असता की नेमका कशा प्रकारे बुकलेट पाहायचा आणि कशा प्रकारे याच्यात महा महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत. अस्वीकारीकरण कार्पेट एरिया कार्पेट क्षेत्रामध्ये बाल्कनी व डक क्षेत्राचा जिथे लागू तिथे समावेश आहे. रेरा कार्पेट क्षेत्रामध्ये करारामध्ये नमूद केले जाईल. इरादापत्र, वाटपत्र आणि करारपत्र. आता जे काही कार्पेट एरियामध्ये बघा काही ठिकाणी बाल्कनी आहे, काही ठिकाणी डक्ट एरिया डक दिलेला आहे, मग ते ते जिथे लागू असेल तिथे त्याचा समावेश केला गेला आहे आणि ते तुम्हाला तुमच्या इरादापत्रामध्ये तसं कळवण्यात येणार आहे.
या ठिकाणी मित्रांनो तुम्ही मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे काय आता सुरू झालेले आहे त्याच्या सानिध्यात कसे कसे प्रकल्प आहेत, कोणत्या प्रकल्पापासून किती अंतर आहे हे पाहूया. अतिशय महत्त्वाची बाब दिलेली आहे या ठिकाणी. पहा या ठिकाणी जे काही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्यापासून खारकोपर खारकोपर फक्त आठ मिनिटाच्या अंतरावरती आहे. बामणडोंगरी फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. वाशी पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. खारघर दहा मिनिटांच्या अंतरावरती आहे. खारघर पूर्व तळोजा पंधरा मिनिटांच्या अंतरावरती आहे. कळंबोली पंधरा मिनिटांच्या अंतरावरती आहे. मानसरोवर दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. खांदेश्वर पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि पनवेल पंधरा मिनिटाच्या अंतरावरती देण्यात आलेलं आहे. म्हणजे सगळ्यात जवळ प्रकल्प म्हटलं तर खांदेश्वर हा प्रकल्प एअरपोर्टपासून सगळ्यात जवळ आहे, जो ईस्ट या साईडला फेज टूमध्ये त्याचं काम सध्या सुरू आहे मित्रांनो, आपण ते पाहिलेलं आहे. म्हणून एकंदरीत हे याच्यामध्ये एक अंदाज येईल की नेमका कोणता कोणता प्रकल्प कोणत्या एअरपोर्टपासून किती अंतरावरती किंवा किती मिनिटाच्या अंतरावरती आहे. आता यानंतर मित्रांनो प्रकल्प सुविधा काय काय आहे ती कॉमन पाहणार आहोत. उद्यान म्हणजे गार्डन्स आहेत, रिफ्लेक्सोलॉजी पदपथ म्हणजे जे आपण ज्याला मॉर्निंग वॉकसाठी आपण ज्याचा वाप वापर करतो तो तिथे देण्यात आलेला आहे. गझेबो देण्यात आलेला आहे, लहान मुलांसाठी खेळण्याची जागा आहे, पार्टी व खेळण्याचे लॉन्स आहेत, प्रवेशद्वार आहे, सिक्युरिटी तिथे तुम्ही ठेवू शकता, सामुदायिक केंद्र आहे जे आपण म्हणजे कम्युनिटी सेंटर म्हणतो ते सुद्धा आहे, बहुउद्देशीय खेळाची जागासुद्धा आहे, बसण्याची जागासुद्धा देण्यात आलेली आहे. हे सगळ्या प्रत्येक प्रकल्पामध्ये सगळ्याच ठिकाणी हे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला या प्रकल्पाची आणि एकंदरीत एरियाची माहिती मिळाली असेल. पुढील भागात आपण नेमकं कोणते कोणते गट आहेत आणि त्याच्यासाठी काय काय क्रायटेरिया आहे, काय काय महत्त्वाचे बाब आहेत हे आपण पाहणार आहोत. धन्यवाद.